आगामी लोकसभेच्या दृष्टीने आमदार प्रणिती शिंदे सोलापूर लोकसभा मतदारसंघातील गावोगावी दौरे करत आहेत. यावेळी प्रणिती शिंदे यांचा तताफा पेनूर गावच्या मराठा बांधवांनी रस्त्यातच अडवला. प्रणिती शिंदे यांनी देखील कारमधून बाहेर उतरून मराठा बांधवांच्या समस्या जाणून घेतल्या. आम्हाला कुणबी दाखले मिळत नसल्याची तक्रार मराठा बांधवांनी केली. यावेळी सोलापूरच्या मोहोळ तालुक्यातील पेनूर गावच्या मराठा बांधवांना अद्याप कुणबी दाखले न मिळाल्याची तक्रार प्रणिती शिंदे यांच्याकडे केली. मराठा बांधवांच्या तक्रारीची दखल घेत आमदार प्रणिती शिंदेंनी थेट प्रांताधिकाऱ्याला फोन लावला. याचा व्हिडिओ देखील समोर आला आहे. दरम्यान फोन लावल्यानंतर मराठा बांधवांनी देखील टाळ्या वाजवून प्रणिती शिंदे यांचे आभार मानले. तसेच प्रांताधिकाऱ्याशी बोलून मराठा बांधवांना कुणबी दाखले का मिळत नाहीयेत अशी विचारणा केली. याचा एक व्हिडिओ देखील समोर आला आहे. काँग्रेस आमदार प्रणिती शिंदे या सोलापूर दौऱ्यावर होत्या. यावेळी मराठा बांधवांनी त्यांना अडवून अद्याप कुणबी दाखले न मिळाल्याची तक्रार केली. त्यानंतर तक्रारीची दखल घेत आमदार प्रणिती शिंदेंनी थेट प्रांताधिकाऱ्याला फोन लावला. याचा व्हिडिओ देखील समोर आला आहे.